निकम उमेदवार, पूनम महाजनांचं काय? महाजन कुटुंब राजकारणातून हद्दपार? पूनम महाजनांना नवी जबाबदारी मिळणार? पूनम महाजन उत्तर मध्य मुंबईच्या दोन टर्म खासदार, भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या. दोन हजार चोवीसला विजयाची हॅट्रिक करण्याची संधी त्यांना होती, मात्र भाजपनं त्यांचा पत्ता कापला आणि ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना लोकसभेची उमेदवारी दिली. पक्षाच्या या निर्णयानंतर पूनम महाजनांनी कोणतीही नाराजी व्यक्त केली नाही, उलट पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. दहा वर्ष लोकसभा खासदार या नात्यानं उत्तर मध्य मुंबईची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धन्यवाद. एक खासदार म्हणून नाही तर मला मुलीप्रमाणे मतदारसंघातील जनतेनं प्रेम केलं, त्याबद्दल जनतेची ऋणी राहीन आणि आपलं हे नातं कायम राहील. माझे आदर्श माझे दिवंगत वडील प्रमोद महाजन यांनी राष्ट्र प्रथम मग आपण असा जो मार्ग दाखवला त्याच मार्गानं चालण्याची शक्ती ईश्वरानं द्यावी अशी प्रार्थना करते, असं ट्विट त्यांनी केलंय. दरम्यान त्यांना तिकीट नाकारून भाजपनं महाजन कुटुंबाला राजकारणातून हद्दपार केल्याची टीका संजय राऊत यांनी केली.
महाजन यांची ज्याला आपण लेगसी म्हणतो ती पूर्णपणे संपवून टाकली. मुंडे परिवाराचं सुद्धा साधारण याच प्रकारे अधपतन केलं. आता महाजन यांना सुद्धा भाजपच्या राजकारणातून, इतिहासातून त्यांचं पान शेवटचं जे होतं ते फाडलं गेलं.
तर पूनम महाजनांवर नवी जबाबदारी देण्याचा पक्षाचा विचार असेल असा दावा उज्ज्वल निकम यांनी केला.
नेतृत्वांच्या मनात सगळे त्यांच्यावरती दुसरी काहीतरी चांगली जबाबदारी देण्याची इच्छा देखील असू शकते. प्रत्येक गोष्टीतून वाईट आणि वेगळा अर्थ काढू नये हीच सदिच्छा.
पूनम महाजन गेल्या काही महिन्यांपासून भाजपच्या कार्यक्रमात दिसत नव्हत्या. काही दिवसांपूर्वी त्यांनी सोशल मीडियात जोरदार पोस्टरबाजी केली. उत्तर मध्य मुंबईतून पुन्हा निवडणूक लढवण्यास त्या इच्छुक असल्याचं मानलं जात होतं. भाजपनं निकमांना उमेदवारी दिल्यानं त्यांची ती इच्छा अधुरीच राहिली. आता भविष्यात पूनम महाजन काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.